नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval News. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दिव्यांग सेलच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षा नीता ढवाण पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस दिव्यांग सेलकडून S C C centre Naigaon व करुणांजली मतिमंद मुलींची शाळा तळेगाव दाभाडे येथे केक कापून व शाळेतील मुलांना फळे वाटप करून वाढदिवस साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या दिव्यांग सेलच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षा नीता ढवाण पाटील, ॲडव्होकेट समृद्धी ढवाण पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस दिव्यांग सेलच्या मावळ तालुका अध्यक्षा ज्योती राजिवडे, राष्ट्रवादी काँग्रेस दिव्यांग सेलचे तळेगाव शहर अध्यक्षा मोहिनी काळे, राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्या छाया साळुंके, भरत राजिवडे तसेच करुणांजली शाळेतील व एस सी सी सेंटरमधील सर्व सेवकेतर कर्मचारी, सेवक व दोन्ही शाळातील मुले मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रदेशाध्यक्षांनी आपले मनोगत व्यक्त करताना म्हटले आहे की, दिव्यांगांना येणाऱ्या सर्व अडीअडचणी सोडवण्यासाठी आपण प्रयत्न करू. त्यासाठी आपणास फोनवरनं संपर्क साधल्यास उपमुख्यमंत्री नामदार अजित पवार यांच्या माध्यमातून मावळमधील दिव्यांगांच्या सर्व अडचणी आपण सोडवण्यासाठी सदैव कटिबद्ध राहू. तसेच तालुका अध्यक्ष ज्योती राजिवडे यांनीही आपले मनोगत व्यक्त केले व मनोगत व्यक्त करताना मावळमधील सर्व दिव्यांगांसाठी यू डी आय कार्ड करण्यासाठी ज्या अडचणी येतात त्या सर्व अडचणी सोडवून सर्व दिव्यांगांना यू डी आय कार्ड वितरित करण्यासाठी आपण पुरेपूर मदत करू, अशा प्रकारचे आश्वासन ज्योती राजिवडे यांनी यावेळी दिले. यावेळी विद्यार्थ्यांनी वाढदिवसाच्या निमित्ताने खाऊ मिळाल्याचा आनंद व्यक्त केला व सर्व मान्यवरांच्या वतीने विद्यार्थ्यांचे कौतुक करण्यात आले. विद्यार्थ्यांनी मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. या संबंधीच्या पुढील बातम्या आणि अपडेट्स जाणून घेण्यासाठी सुभाष भांडेसोबत पाहत राहा फक्त Maval News. धन्यवाद.